pandharpur Mangalwedha रोडवर एकाच कुटुंबातील 5 जणांना चिरडले, मद्यधुंद चालकाची सिनेस्टाईल ड्रायव्हिंग. pandharpur Mangalwedha रोडवरील सिद्धेवाडी नजीक रविवारी रात्री 7 वाजेच्या सुमारास दोन कारची समोरासमोर धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात एकाच कुटुंबातील 4 व ड्रायव्हर असे एक जण 5 जण अपघातात गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये सागर महाडिक, त्यांची पत्नी स्वाती महाडिक, मुलगी सायली महाडिक, मुलगा समर्थ महाडिक आणि ड्रायव्हर पटेल, सर्व राहणार मंगळवेढा तालुक्यातील बेगमपूर अशी अपघातामध्ये गंभीर जखमी झालेल्यांची नावं आहेत. माढा तालुक्यातील परिते या गावातील कार क्रमांक MH 13 EC /9846 या कार चालकाचं नियंत्रण सुटून MH 13 BY 0808 राहणार मंगळवेढा तालुक्यातील बेगमपूर येथील वाहनाला धडक दिल्यानं गाडीतील 5 जण जखमी केल्याची घटना रविवारी रात्री सायंकाळच्या 7च्या सुमारास घडली आहे. यामध्ये गाडीचं नियंत्रण सुटलेला गाडीचा ड्रायव्हर दारूच्या नशेत असल्याचं प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी सांगितलंय. दारूच्या नशेत असलेला कार चालक प्रकाश ज्ञानेश्वर कवडे हा कोल्हापूर जिल्ह्यातील आदमापूर इथं बाळूमामाचं दर्शन घेऊन येत असताना वाटेत आपल्या मित्रांसोबत दारूची नशा करून गाडी चालवत होता. दारू जास्त होताच त्या मित्रांना तिथंच सोडून भरधाव वेगानं पंढरपूरला येऊन मंगळवेढा या दिशेनं आला असता सिद्धेवाडी गावानजीक असणाऱ्या सिद्धनाथ सभामंडपात भरधाव वेगानं आपली स्विफ्ट गाडी सभामंडपात घातली. सिद्धेवाडी गावातील नागरिक गोळा होऊन सभामंडपात गाडी का घातली गावकऱ्यांनी विचारले असता प्रकाश कवडे हा गाडीतून खाली उतरला, पण लोकांच्या भीतीनं तो नंतर गाडीत बसून गाडी लॉक केली आणि त्याच स्पीडनं गाडी रिव्हर्स घेतली, पण पाठीमागे असलेल्या लोखंडी खांबाला धडकली असता तो तसाच रिव्हर्सनं वेग वाढवू लागला, पण त्याच्या लक्षात आलं नाही गाडी पाठीमागे जात नाही. तो त्या स्पीडनं नंतर समोर उभा सभा मंडपात गाडी घुसून सिनेस्टाईलनं 8 ते 10 फुटाच्या खड्ड्यामध्ये गाडी उडवून नदीपात्राकडे सुसाट नेली. त्याच्या लक्षात आले की पुढे रस्ता नाही, तो गाडी वळवून पुन्हा पंढरपूर रोडला नेण्यासाठी निघाला असता रस्ता न दिसल्यानं सैरावैरा होत दिसेल तिकडं गाडी काढण्याचा प्रयत्न करू लागला. तो दारूच्या नशेत गाडी पळवत असल्यानं सिद्धेवाडी गावातील लोक आरडाओरडा करत होते, तरी तो ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. ज्या दिशेनं आला त्या दिशेनं गाडी नंतर घेऊन तो पंढरपूर रोडला भरधाव वेगानं निघाला. सिद्धेवाडीतून पंढरपूरला दिशेनं 2 किलोमीटर अंतरावर जवाहरलाल नेहरू हायस्कूल सिद्धेवाडी नजीक पंढरपूरहून ज्योतिबा महालक्ष्मी कोल्हापूर दर्शन घेऊन पंढरपूर विठ्ठलचे दर्शन घेऊन येणाऱ्या MH 13 BY 0808 गाडीला जोरात धडक दिली व या गाडीतील 2 महिला व 3 पुरुष असे एकूण 5 व्यक्तींना जखमी केले.
अपघाताची खबर मिळताच सिद्धेवाडीतील तरुणांची मोठी गर्दी झाली. यातील लोकांना वाचवण्याचे प्रयत्न चालू केले. गाडीच्या आतील लोक ओरडू लागले, वाचवा वाचवा. त्यावेळी सिद्धेवाडीतील नागरिकांनी गाडीचे दारं मोडण्याचा प्रयत्न केले, पण दार मोडत नसल्यानं लोखंडी गजाच्या साहाय्यानं दरवाजे मोडून त्यांना बाहेर काढण्यात आले. ॲम्ब्युलन्सला फोन केला, पण ॲम्ब्युलन्स वेळेत न आल्यानं खाजगी कारच्या साहाय्यानं दोन महिलांना सोलापूर या दिशेनं नेण्यात आले. यावेळी पंढरपूर तालुक्याचे पोलीस निरीक्षक मुजावर घटनास्थळी आले व वाहनांच्या रांगा लागलेल्या सिद्धेवाडीच्या नागरिकांच्या मदतीनं मार्ग मोकळा करण्याचा प्रयत्न करू लागले. 108 क्रमांकाची ॲम्ब्युलन्स 10 किलोमीटर अंतरावर होते, परंतु Accident ठिकाणी ॲम्ब्युलन्स यायला तास ते दीड तास लागला असता पुन्हा पोलीस निरीक्षक मुजावर यांनी प्रायव्हेट गाडी बोलावण्याचा प्रयत्न केला असता ॲम्ब्युलन्स आली आणि पंढरपूरहून सोलापूर या दिशेनं हॉस्पिटलला नेण्यात आले. ॲक्सिडेंटमधील दोन कार रस्त्याच्या मधोमध असल्यामुळे वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. पोलिसांच्या व गावकऱ्यांच्या मदतीनं दोन्ही कार रोडच्या बाजूला करण्यात आल्या.